नमस्कार मित्र मित्र रतन टाटा या नावामागे आहे आदर, विश्वास आणि दानशूरतेचा उत्तम आदर्श आहे. पण आता ते आपल्यासोबत नाहीये आणि त्यांचं इच्छापत्र म्हणजेच त्यांनी आपल्या संपत्ती संपत्तीपैकी कोणाला काय दिलं किंवा काय द्यायचं हे ठरवलं आहे, ते समोर आलंय. आणि हो, यात एक भारी क्लॉज आहे, No contact clause. काय आहे तो, कोणाला किती मिळालं आणि शांतनू नायडूला त्यांनी काय दिलं, सर्व काही पाहणार आहोत याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. रतन टाटा गेले, पण त्यांनी मागे ठेवली एक विचारपूर्वक आखलेली माया, ती म्हणजे त्यांचं इच्छापत्र. जवळपास तीन हजार आठशे कोटीची संपत्ती, त्यातले बहुतेक पैसे हे त्यांनी दान केले आहेत. रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि ट्रस्टला हे पैसे मिळाले आहेत. पण यामध्ये फक्त पैसे नव्हते, काही लोकांसाठी काही खास गोष्टी ठेवल्या होत्या टाटांनी. त्यांच्या सावत्र बहिणींना शिरीन आणि दिना यांना एक तृतीयांश रक्कम मिळाली आहे. मोहिनी दत्ता जी टाटा ग्रुपमध्ये होत्या आणि रतन टाटांच्या खूप जवळच्या देखील होत्या, त्यांच्याकडे दुसरी तृतीयांश रक्कम गेली आहे. भाऊ जिम्मी टाटांना जुहू बंगल्याचा भाग आणि चांदीची भांडी मिळाली आहे. मित्र मेहनी मिस्त्री यांना अलिबागची प्रॉपर्टी व तीन बंदुका मिळाल्या आहेत. तसेच पाळीव प्राण्यांसाठी सुद्धा टाटांनी सोय ठेवली आहे. बारा लाखाचा फंड दर तीन महिन्यांनी तीस हजार रुपये खर्च हा पाळीव प्राण्यांवर करण्यासाठी त्यांनी शिल्लक ठेवला आहे. तसेच शंतनू नायडू जो जो शेवटपर्यंत त्यांच्यासोबत होता, त्याचं त्यांनी स्टुडंट लोन हे माफ केलं आहे आणि त्याचा शेजारी जॅक याचंही कर्ज त्यांनी माफ केलं आहे. आता सगळ्यात भारी गोष्ट, No contact clause हे आहे तरी काय हे समजून घेऊया. या कलमानुसार जर कोणी रतन टाटांच्या इच्छेपत्राला कोर्टात आव्हान दिलं, म्हणजे वाटप योग्य नाही असं म्हटलं, तर त्याला काहीच मिळणार नाही. सरळ शब्दात सरळ शब्दात सांगायचं म्हणजे माझ्या निर्णयाला विरोध केल्यास तर माझ्या संपत्तीचा तुला एक रुपयाही मिळणार नाही, असं या क्लॉजनुसार दिसत आहे. कडक, स्पष्ट आणि खरं तर अशाच स्पष्टतेसाठी रतन टा टाटा हे ओळखले जायचे आणि नेहमीच ओळखत जातील. रतन टाटा गेलेत मित्र, परंतु त्यांचं काम, त्यांची दानशूरता आणि त्यांच्या मूल्यावर चालणारा टाटा ग्रुप अजूनही तितकाच मजबूत आहे व असेल देखील. मित्र, तुम्हाला काय वाटतं रतन टाटांच्या इच्छापत्राबद्दल? आणि खाली कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.